नागपूरचा कट पूर्वनियोजित होता असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात बोलताना सांगितलं, तर हा कट पूर्वनियोजित नव्हता असं पोलिसांचं म्हणणं आहे. या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उत्तर दिलंय, पाहुयात.
पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. सरकार त्यांना सोडणार नाही, कारण कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, महाराष्ट्र हा पुरोगामी राहावा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, हा प्रामाणिक प्रयत्न सरकारचा आहे.
सर, काल मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की हा जो संपूर्ण प्रकरण आहे तो पूर्वनियोजित होता. तुम्हाला असं वाटत नाही की संपूर्णपणे पोलिसांची जबाबदारी आहे की पूर्वनियोजित जर असेल तर अशा मोठ्या घटनेची माहिती
यालाच जोडून एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री जरी पूर्वनियोजित म्हणत असले तरी पोलीस मात्र पूर्वनियोजित नाही असं म्हणतात.
पूर्वनियोजित नाही असं पोलिसांचं म्हणणं आणि स्वतः गृहमंत्र्यांनी पूर्वनियोजित आहे असं म्हणणं म्हणजे दोन वक्तव्यात विरोधाभास दिसतोय. एक तर एक कबूल केलं पाहिजे की इंटेलिजन्स ब्युरो जो असतो गृह विभागाचा, त्याला ह्या अशा घटना माहीत असतात. एखादा आरोपी डिटेक्ट करायचा असेल तर इंटेलिजन्स ब्युरोला काही जर अशी घातपाताची शक्यता वाटली तर ते डिटेक्ट करून त्याला ट्रेस करून अटक करू शकतात किंवा ते डाव उधळून लावू शकतात. पण यामध्ये दोन्ही विरोधाभासाच्या गोष्टी दिसत आहेत. त्यामुळे स्वतः गृहमंत्री सक्षम आहेत आणि गृहमंत्री कोणाचं हे फेल्युअर आहे, इंटेलिजन्स ब्युरो काय करत होतं, ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करून <clears throat> या घटनेला जबाबदार कोण आणि हे पूर्वनियोजित होती की वेळेवर घडली याबाबत लवकर खुलासा करतील.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की भाजप RSSचा औरंगजेब हा आता निवडणुकीचा अजेंडा आहे, औरंगजेबाची कबर म्हणजे पुढची अयोध्या.
नाही, मला बाळासाहेबांनी काय म्हटलं ते मी ऐकलेलं नाही, पण एक गोष्ट सांगतो की औरंगजेब हा विषय महाराष्ट्राचा नाही. मी 3 दिवसांपासून हेच ठणकावून सांगतोय की औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राच्या विकासाच्या आड येणारा मुद्दा ठरलेला आहे.